नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र इरावती आणि माही आता पुढे काय करायचं याबद्दल बोलत असतात. तेव्हा इरावती मोबाईलमधनं सगळं बघते आणि त्यानंतर मात्र ती तिला सांगू लागते की हे बघ, याच्यामध्ये जसं लिहिलेलं आहे की पायाला सूज येते, त्यानंतर मात्र तुला उलट्या होऊ शकतात, असे अनेक सिम्पटम्स ती सांगू लागते. तेव्हा मात्र आता लगेचच इरावती म्हणते, पायाला सूज काय आपण आणू शकत नाही, पण जास्त झोप येते, चिडचिड होते, असं तर हे सगळं करू शकते. तेव्हा मात्र आता माही म्हणते, ती तर माझी आत्तासुद्धा होते आहे. त्यानंतर मात्र आता लगेचच माही म्हणते, बाकीचं आपण बघू पुढच्या पुढे, तूही सर्च कर मीही सर्च करते, पण मेन आता मोठा प्रॉब्लेम आहे की अक्षय मला आता डॉक्टरकडे आज घेऊन जाणार आहे, त्याचं काय करू मी? तेव्हा इरावती म्हणते, तू रमाला पाठव त्याच्यासोबत. तर तेव्हा माही म्हणते, मी रिस्क नाही घेऊ शकत. तर मात्र इरावती म्हणते, तू टेन्शन नको घेऊ, ती काहीच असं वेगळं करणार नाही, कारण तिला माहिती आहे तिने जर अक्षयला सत्य सांगण्याचा प्रयत्न केला तर मात्र मुकादमांना आपण बर्बाद करू, असं मात्र आता त्यांचा प्लॅनिंग असतो आणि ते रमाला अक्षयसोबत आता डॉक्टरकडे पाठवण्याचा प्लॅन करतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता डॉक्टरकडे चेकअप ला गेल्यावर अक्षय डॉक्टरांना सांगतो, पण हिला उलटी वगैरे होत नाही, तसे काही सिम्पटमच नाहीये. आणि तेवढ्यात रमाला उलट्या होतात. तर डॉक्टर सांगू लागतात, तुम्ही इकडे जाऊन या वॉशरूममध्ये. आणि त्यानंतर रमा तिथून निघून गेल्यावर डॉक्टर अक्षयला सांगतात की ती लपवते आहे तुमच्यापासून. त्यानंतर बाहेर आल्यावर मात्र अक्षय तिचा हात बघतो तर तिच्या हातावर जखमा असतात, त्यामुळे अक्षयला अजूनच काळजी वाटते. तर दुसरीकडे आता माहीने औषधं घेतल्यावर अक्षय तिला हात दाखवायला सांगतो, तुझा हात बरा आहे का? आता मात्र माहीला घाम फुटतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.